नाही, रिग्रेट वगैरे काय नाही, चांगलं आहे.
Non teaching staff.
अरे टीम वगैरे जॉईन करा रे.
मी स्वतः.
Hello guys, welcome back to my channel A Day with Sanika. आता मी आहे कॉलेजमध्ये आणि आमचं टी वाय आता संपणार आहे लवकरच पाच सहा दिवसात. तर मग मी असा विचार केलाय की आज काही अ, धमाका करूया लेक्चरच्या आधी. आणि अ, मी असं ठरवलंय की FunChallenges किंवा एक्सपिरियन्स क्वेश्चन्स किंवा काही टिप्स असं काहीतरी विचारायचं, असं डायरेक्ट जाऊन विचारायचं असं मी ठरवलंय. सो चला आता बघूया काय होतंय ते. Let's go. एक वर्ड मध्ये तुझी college life describe कर.
एक्सिलेंट.
फॅमिली. ग्रेटफुल.
आठवणी. इन्फॉर्मेटिव्ह.
एकदम चांगले गेले, अपेक्षा केली नव्हती.
मजा.
एक वेगळा अनुभव.
सस्पेन्शियस.
एक प्रोफेसर जे तुझ्या लक्षात राहतील आणि का?
अ, अश्लेषा मॅम माझ्या लक्षात राहतील, कारण अ, मी एस वायला होतो, म्हणजे आम्ही सगळे एस वायला होतो तेव्हा रोहितचा एक मॅटर झाला होता आणि काही काही न करता मी पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालो होतो आणि त्यावेळी ते मॅडम पर्यंत मॅटर पोहोचलेलं आणि खूप मॅटर, ते पोलीस केस वगैरे झाले असते इथपर्यंत मॅटर झालेलं आणि मॅडमनी बोलवलं आम्हाला अ, त्यात आणि आम आमच्यावर त्या भडकल्या नाहीत, तर आम्हाला त्यांनी समजावून सांगितलं की ठीक आहे, आता तुमच्याकडनं चुका झालेत, अ, नंतर कधी होऊ नये अशी तुमच्याकडून अपेक्षा आहे. आणि त्याच्यानंतर देखील आम्हाला असं वाटलं होतं की आम्ही एवढा मोठा कांड केला, पण मॅडम आमच्याकडे त्या नजरेनेच बघतील, म्हणजे आम्हाला ते एवढं जास्त प्राधान्य देणार नाहीत. परंतु त्यांनी म्हणजे भूमिका असू दे, आमचा इव्हेंट असू दे, त्याच्यामध्ये आम- माझी आणि रोहितची नेहमी आठवणच काढत राहिले की अ, आठवण काढत राहिले आणि त्याच्यामुळे <laughs> आणि त्याच्यामुळे मॅडम हा विचार आम- माझा नेहमी लक्षात राहील आणि मॅडम आम्हाला ते विसरणार नाही, आम्ही पण मॅडमला विसरणार नाही.
पौरस सर, कारण अ, ते माझे अ, शिक्षक आणि फ्रेंड्स जास्त झाले आता.
कौस्तुभ सर, कारण की त्यांची जे शिकवण्याची पद्धत आहे ते एकदम युनिक आहे.
अश्लेषा मॅम, कारण जर ऍडमिशनच्या वेळी माझं ऍडमिशन होत नव्हतं तर त्यांनी खूप मला मदत केलेली. सुद्धा.
कौस्तुभ सर आणि एक म्हणजे अश्लेषा मॅडम. कौस्तुभ सरांचं एकच असतं, फोटो कधी देशील, लिंक कधी पाठवशील. त्या मी सरांना ऑलरेडी पाठवलेले असतात, पण सर सर बघत नाही आणि दुसऱ्या फोटोग्राफरला बोलवतात. आणि दुसऱ्या म्हणजे अश्लेषा मॅम, ते आम्हाला मुलासारखं सांभाळतात. म्हणजे आमचा एक मॅटर झाला होता, जसं रोहननी सांगितलं तसं त्यांनी आम्हाला सांभाळून घेतलं, त्यासाठी कधी न विसरणार असेल.
कॉलेजमधला हॉरर रूम कोणता?
हॉरर रूम म्हणायला गेलं तर एस ट्वेंटी सिक्स आहे, पण सर्वात हॉरर व्यक्तिमत्व म्हणजे तो ऑडीच्या बाहेरचा स्टॅच्यू आहे ना, तो खूप खतरनाक आहे. डोळे फिरतात रात्रीचे. ज्याला एक्सपिरियन्स घ्यायचा असेल ना त्यांनी दहा नंतर कॉलेजला थांबा, डोळे फिरतात.
S twenty six six something.
S twenty six.
S twenty six.
Lecture bunk करून कुठे गेलाय का आजपर्यंत आणि कुठे?
लेक्चर बंक करून मी जास्त असं कुठे फिरायला नाही गेलो, पण मागच्या कट्ट्यावर लेक्चर बंक करून तिकडेच पडलेलं असायचो.
हा मरी.
हो, एकदा आम्ही शूटसाठी गेलेलो अ, हिंदमाता क्लोथ सेंटरच्या इथे, तेव्हा लेक्चर खूप महत्वाचं जात होतं, असाइनमेंट दिली होती आणि आम्ही लेक्चरला गेलो होतो.
आहे इथे आपला फिनिक्स मॉलला.
काही गोष्टीवरून कधी शिक्षकांनी लेक्चरच्या बाहेर काढला आहे का?
हा, परवाच काढलं होतं. मॅडमचं नाव प्राजक्त प्राजक्ता मॅडम. वही नव्हती आणलेली, त्याच्यामुळे मॅडम बोलले की वही का नाही आणली? बोललो बॅग नवीन आहे, बॅग दुसरी आणली. त्याच्यामुळे मॅडम बोलले ठीक आहे बाहेर जा. मग मी एक ना काहीच म्हणजे रिॲक्ट वगैरे काहीच नाही केलं, इज्जतमध्ये बाहेर गेलो आणि दोन तास कॅन्टीन मध्ये बसलेलो.
अश्लेषा मॅम खूप अनगिनत वेळ.
तू एफ वाय ला काय होता आणि आता काय आहेस?
आई ग, एवढा
कंपॅरिझन.
एफ ला तर मी फाटकी पॅन्ट आणि जीन्स घाल फाटकी जीन्स घालून यायचो आणि टी शर्ट. आता मी बघ कसा आहे, रियाची कृपा.
न्यू स्टुडंटसाठी काही इम्पॉर्टंट टिप्स?
अरे टीम वगैरे जॉईन करा रे, काय नाही अभ्यास अभ्यास नुसता अभ्यास नाही, टीम वगैरे जॉईन करा, इव्हेंट वगैरे एन्जॉय करायचं असतं मेन म्हणजे.
हा, अभ्यास करा म्हणण्यापेक्षा मी म्हणेन की नॉलेज घ्या आणि फील्डचा एक्सपिरियन्स तो गरजेचा.
हा, एकत्र राहा आणि ग्रुपमध्ये राहा शेवटपर्यंत, सोडू नका.
अभ्यास करा. चार चार पाच केट्या लावून घेतात, एव्हरेज वाढवलंय तुम्ही लोकांनी खूप.
अभ्यास कराच, पण तुम्हाला मजा करायची असेल तर कॉलेजचे कल्चरल इव्हेंट करा, खूप मजा येते. लेक्चर बंक सुद्धा करा.
कॉलेज लाईफ एन्जॉय करा तुमचं, ते खूप इम्पॉर्टंट असतं आणि खूप घडवून जातं तुम्हाला.
तुमची आयव्ही कुठे कुठे गेली?
आयव्ही, आम्ही आयव्ही श्रावणी तीन वर्ष फक्त इकडे गेलोय, जे की कान्हेरी केव्ज होतं. हे बघू शकता, हे कान्हेरी केव्ज. आणि त्याच्यानंतर आम्हाला एक पद्धतशीर सुंदर महाल असलेली, हॉटेल बुकिंग असलेली मस्त एक पीडीएफ दाखवली. मग आमचे असे अरमान असे जागे झाले असे एकदम असं वा वा. मग आम्ही मुलींनी सगळ्यांनी असं मिंत्रा, सवाना, मिशो बिशो सगळीकडे जाऊन असे आउटफिट वगैरे राजस्थानचे असे पटापट पटापट विशलिस्टमध्ये टाकून ठेवले, विशलिस्टमध्ये असे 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 असे. आणि आम्ही असं फर्स्ट असं हजार रुपये असे सरांना देणार इतकं आम्हाला कळलं की नाही, I V cancel, bye bye tata. आणि आम्हाला तेव्हाच कळलं की तीन वर्ष आम्ही एकही आयव्ही केलेली नाहीये.
कॉलेजमधली अशी जागा जी खूप कमी लोकांना माहिती आहे.
कॉलेजमधली अशी जागा कॉलेजमध्ये हा ते इथं झोपडं आहे एक, कॉलेजच्या गेटच्या राईट मारला की झोपडं लागतं. ते जास्त लोकांना माहिती आहे, पण ते जास्त लोक तिकडे बसत नाहीत. पण आम्ही लोक सगळे तिकडेच बसतो, त्याच्यामुळे ती कमी जागा आहे की लोकांना माहिती नाही ती झोपडं.